नमस्कार, तुमचं माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, मिनी ब्लॉग शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज मी दुपारी जेवणासाठी पावभाजी बनवत आहे, तर तुम्हाला दाखवते मी पावभाजी. छोटीशी रेसिपी आहे, शॉर्ट व्हिडिओ काढते, छोटासाच असा शॉर्टचमध्ये काढणार आहे, तर बघा तुम्ही प्लीज. हे बघा, वाटाणे, फ्लावर, गाजर, शिमला मिर्च, टमॅटो, बटाटी. बटाट्याला कोंब आलेत आता जरा, ते काढणार आहे मी. बटाटी, लिंबू आणि कांदे हे सगळं टाकून घेऊया आपण. चला, हे बघा, ही बटाटी सगळ्यात आधी बटाटी सगळी अशी ना अख्खीच्या अख्खी टाकून घ्यायची. म्हणजे मी अशा पद्धतीने करते पावभाजी आणि मुलांना आवडतात अशी पूर्ण अख्खीची अख्खी बटाटी टाकायची. सगळ्यात पहिले बटाटी, मग फ्लावर, मग गाजर, मग वाटाणा, अशी सगळ्यात वरती टमाटा ठेवायचा, असं उकळा ठेवायचा आणि थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं पावभाजी करताना. ठीक आहे, आपण पुढची प्रोसेस तुम्हाला भरल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळं सामान मी कुकरमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघा हा का, सगळं सामान टाकलं आणि थोडंसं ना म्हणजे एकदम थोडंसं पाणी, पाणी बघा दिसत नाही, फक्त खाली तळाला पाणी आहे, त्याच्या वाफेमध्येच हे शिजून पूर्ण होणार. चला मी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले कुकरची शिटी झाली, 3 शिट्या घेतल्या मी. आता आपण हे खोलूया. बघा वाफ कशी येते. हे बघा, हे पूर्णपणे उकळले, आपण ह्याला मॅश करून घेऊया. हे बघा, हे पूर्णपणे उकळले. हे मॅशर आहे, आपण ह्याच्याने मॅश करून घेऊया. हा, ह्याच्याने असं पूर्ण मॅश करून घेऊया आपण. हे बघा, हे बघा कसं मॅश झाले. हा, चला आता भाजी करूया आपण. हे बघा, गॅस पेटवला आहे. आपण लोक आता कढई ठेवली, कढई तापली, कढईमध्ये बटर टाकूया. हे बघा बटर आहे. हे बघा, तुम्ही कुठल्या कंपनीचं बटर घ्या, हा बटर टाकूया आता. बटर टाकल्यानंतर ना बटर जळतो हा, म्हणून आठवणीने तेल टाकायचं याच्यामध्ये. हा, आता तेल एवढं बस झालं, एवढं तेल. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. हे बघा जिरे आहेत, आपण जिरे टाकूया. आणि जिरे टाकल्यानंतर ना हे बघा, आपण लोकांनी कांदा बारीक केलेला आहे तो टाकूया. हे बघा, कांदा हा टाकला आहे आपण. आता आता हलवूया आपण. हे बघा, कांदा आपला हलका ब्राऊन झालाय. आपण 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतली, ती टाकूया. आपला घरगुती लाल मसाला पावडर आहे, लाल मसाला, ती टाकूया. आपली हळद आहे, हळद पण टाकूया. आणि हे बघा, हा पावभाजी मसाला आहे, तो टाकून घेऊया आपण. हे बघा, पावभाजी मसाला ते टाकून घेऊया आपण.